Hello praise Lord, Noel's Mom Marathi blog मी तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही येशूच्या चरणी प्रार्थना. लागणारं साहित्य मी कानी कणी कमावून ठेवलं. तो एवढी सुंठ टाकायची आपल्याला, एवढी दिसते ना, एवढी सुंठ टाकायची त्याच्यामध्ये, एवढी सुंठ आणि हे ठेवून द्यायची साईडला. थोडीशा प्रमाणात सुंठ टाकते मी. आपण आता तीळ टाकू त्याच्यामध्ये आणि बडीशेप आणि विलायची टाकू. मी तवा तापायला ठेवला आहे आणि आपलं पीठ लावून मस्तपैकी करायचं. उंडा घेतला मी. याला आपण अशी फुलकी करायची आणि याच्यामध्ये तूप लावायचं आणि आपण हे भरायचं आता याचा पोळा. असं करायचं. असं आपण हलक्या हाताने लाटायची आपल्याला पोळी गुळाची. बघा झाले लाटून. आता आपण तवा तापायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तूप टाकू आपण. आपण तूप टाकू आणि सोडू पोळी. मस्त अशी आपली झालेली छान अशी लेअर पण आलेली त्याला बघा. बुरशी राहिले आता आपण आता उलटी करू. छान अशी गुळाची पोळी. आपण तूप टाकू असं. त्याला उलटी बघा, असं पाहिजे आपल्याला एकदम हे बारीक तवा ते नाही तर मग फुटता पोळ्या. आता आपण ही दुसरी टाकू त्याच्यामध्ये, टाकू दुसरी लाट टाकायची. आपली मस्त दुसरी पण झाली छान. बघा किती छान झालेली पोळी. बघा किती छान झालेली. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
चपाती खायची.
बघा आपलं मस्तपैकी अशी छान झालेली आपल्या गुळ चपाती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. मस्त गुळ चपाती झाली छान.